या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीच्या पावन पर्वावर आम्ही समाजामध्ये विविध क्षेत्रात आपल्या कार्याने आपली छबी उमटवणाऱ्या नवदुर्गांचा सन्मान करण्याचा, समाजामध्ये विविध क्षेत्रातील आपल्या कार्याने छबी उमटवणाऱ्या नवदुर्गांचा आम्ही सन्मान करत आहोत. त्यांच्या कार्याची ओळख आपणास व्हावी याकरिता मुलाखतीची श्रृंखला आम्ही आपल्या प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहोत. आज आपल्या स्टुडिओमध्ये राधिका सेवक मॅडम आलेले आहेत. राधिका सेवक मॅडमचं एक वैशिष्ट्य आहे, जिथे नदीला पूर आलेला आहे त्या ठिकाणी पाऊस पडायचा नाही असं त्यांचं म्हणणं असतं. ज्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथेच आपण काम करायचं. आदिवासी भागामध्ये असेल किंवा समाजातील उपेक्षित मुलांसाठी शैक्षणिक सुविधा त्या उपलब्ध करून देत असतात. अशा अनेक सामाजिक घडामोडीमध्ये मॅडमनी चांगलं कार्य केलेलं आहे. आज त्या आपल्या स्टुडिओत आलेल्या आहेत. आपला महाराष्ट्राच्या स्टुडिओमध्ये मॅडम तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आमच्या प्रेक्षकांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही या कार्याची सुरुवात कशी केली.
हां, हो, नक्कीच. सर्वप्रथम सर्व प्रेक्षक वर्गांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मा काली व मा सरस्वती नेहमी तुम्हाला साथ देवो हीच मी नवदुर्गा चरणी प्रार्थना करते. महा प्रत्येकाची सुरुवात कुठून ना कुठून तरी होतेच. तशी माझी ही सुरुवात माझ्या स्वतःपासूनच झालेली आहे. म्हणतात ना की प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही आपल्या घरापासून होणं फार गरजेचं असतं. तशी समाजकार्य करण्याची सुरुवात सुद्धा मला माझ्या घरातनंच भेटली आहे. माझं घर म्हणजे मूळ म्हणतं की लेकीचं पहिलं घर हे तिचं माहेर असतं, तर माझ्या माहेरून मला हे भेटलंय. तर माझे आई वडील हे राजकारणी होते, त्यामुळे राजकारणाचा वसा हा मला सुरुवातीपासूनच आलेला आहे. पण मी म्हटलं राजकारणामध्ये कसं असतं की त्या व्यक्तीचं नाव फक्त पाचच वर्ष असतं. एकदा राजकारण पाच वर्षाचा पिरियड संपला, गेले, तुम्ही कोण मी कोण. पण आपण जर समाजकार्य केलं तर आपण मरेपर्यंत काय, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत ते आपलं नाव जिवंत असतं. त्यामुळे मी समाजकार्यामध्ये जा गेली आणि हळूहळू आता मी आज इथपर्यंत पोहोचली.
आत्तापर्यंत आपण महिला समुपदेशन, महिला पुनर्वसन, सक्षमीकरण अशा विविध पैलूमध्ये आपण कार्य केलं आहे.
हो. हो हो, बरोबर.
परंतु एकंदरीत आपल्या कार्याचा आढावा घेतला असता की जे मुलं शाळेपासून वंचित आहेत त्या मुलांना शाळेकडे नेण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असता.
हो.
मग हे करत असताना ज्या काही बऱ्याच अडचणी पण येत असतील, तर या अडचणीचं निरासन कसं करता आपण?
हो, खूप येतात. सर्वप्रथम म्हणतात ना की प्रत्येकाचं घर अगोदर सधन नसतं, तसं मी पण काही काळ शिक्षणापासून वंचित राहिलेले होते. तर माझ्यासारख्या बाकीच्यांनी कोणी वंचित राहू नये असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी शैक्षणिक क्षेत्रांकडे जास्त हे करते की प्रत्येक मुलामध्ये आणि मुलीमध्ये काहीतरी सौप्त गुण लपलेले असतात, तर त्या कलागुणांना आपण कसा वाव द्यावा. खूप अडचणी येतात. पहिले स्पॉन्सर लोक काही असतात ते हो म्हणतात, नंतर नाही म्हणतात, अडीअडचणीचा प्रसंग निर्माण होतो. पण देव त्यावेळी मला कुठून ना कुठून एखाद्या रूपामध्ये येतो आणि माझी मदत करून जातो. त्यानंतर तर मी आता पहिले परिस्थिती माझी हलाखीची होती, पण आज माझे मुलं मुली सर्व घरातली फॅमिली एकदम वेल सेट झाली आहे. तर मी जेव्हा पूर्ण झाल्यानंतर मी माझ्या पगाराचा पंचवीस टक्के भाग हा समाजकार्यासाठी वापरत असते. तेव्हापासून मला समाजकार्यामध्ये कोणत्याच गोष्टीची अडचण आलेली नाही आहे.
महिला सक्षमीकरणामध्येही आपला चांगला हात आहे.
हो.
महिलांना प्रोत्साहन देणे, त्यांच्या सुप्त गुणांना वाव देणे, विविध प्रकारचे खेळ, कार्यक्रम, इव्हेंट आपल्या माध्यमातून आयोजित केले जातात.
हम्म. हो. हो, बरोबर अगदी.
त्याचबरोबर आपण अभिनय क्षेत्रात सुद्धा कार्यरत आहे, बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहिलेले आहे.
थोडं.
मग हे सगळं बॅलन्स कसं करता तुम्ही?
एक म्हणतात ना की जिथे आवड आहे तिथे सवड आपोआप निघते. मला ज्या गोष्टीची आवड आहे की मला मुलांसोबत बोलायला खूप आवडतं, आजीबाबांसोबत मन मिळवायला खूप आवडतं, तर मी आश्रमामध्ये त्यांच्यासोबत पण म्हणजे भलेही रात्रीचे मला सहा सात का वाजेना संध्याकाळचे, पण मी त्यांच्याकडे जाणार, थोडा वेळ त्यांच्याशी गप्पा गोष्टी करणार. ते म्हणतात, कोणी म्हणतं माझी नात आली, कोणी म्हणतं मुलगी आली, पण तेवढे ते अर्धा तासाचं त्यांच्या तोंडावरचं हसू मला हप्ताभर निघून जातो की हा मला ते एक चार्जिंग आहे माझी ती, असं म्हटलं तरी चालेल. आणि महिला तर आम्ही एक वार ठरवलेला आहे, बुधवार आणि रविवार, कारण की त्या दिवशी मी स्वतः एक जॉब पर्सन आहे, त्याच्यामुळे मला सुट्टी बॅलन्स ठेवून आणि नंतर कामं करावी लागतात. तर मी बुधवार आणि रविवार हे वार महिलांसाठी ठेवले की जेणेकरून त्यांच्या काही अडीअडचणी असतील तर त्या माझ्यापर्यंत पोहोचतात आणि मी त्या सॉल्व्ह करते. काही काही वेळेस त्या माझ्या ऑफिसला न येता मी स्वतः जातीने त्यांच्या घरापर्यंत जाते, कारण की ती नीड असते. मला तिथं प्रत्यक्षात जाणून घ्यायचं असतं की खरंच तिला गरज आहे का. आणि माझ्या फाउंडेशनचं तर ब्रीदवाक्यच आहे, जेथे कमी तेथे आम्ही. त्यामुळे मला ती नीड पूर्ण करून देणं पण गरजेचं असतं. भले मी पूर्ण शंभर रुपयाची मदत तिला करणार नाही, पण शंभर मधनं पन्नास रुपयाची मदत तर मी नक्कीच तिला करू शकते. अशा प्रकारे मी वाटचाल आजपर्यंत चालू ठेवलेली आहे.
आत्तापर्यंत अंदाजे किती महिलांना तुम्ही त्यांच्या स्वतःच्या पायावरती उभा केला आहे?
अं, तर तसं तर सांगू शकत नाही, कारण की एक हे गाव आहे पेठ हर्सूल जवळ बोंडरमाळ म्हणून, ते पूर्णच्या पूर्ण गाव मी दत्तक घेतलेलं आहे. तिथल्या मुलांना शैक्षणिकसाठी आणि तिथल्या महिलांना सक्षमीकरणासाठी. तिथे तो भाग आदिवासी येतो, तिथले लोक दारू पित होते, त्यांना आम्ही तिथून नशामुक्त सुद्धा केलेलं आहे. कारण की त्यांना सांगितलं होतं की तुम्ही एक मंदिर बांधा, जागा आहे तर, पण मंदिर कोण बांधणार, जो दारू पिणार नाही त्याने मंदिर बांधायचं. असं करत आम्ही त्या गावाची दारू सोडवली आहे. म्हणजे आम्ही ते गाव सुद्धा नशामुक्त केले. त्या पूर्ण गावांच्या महिलांना आम्ही त्या ज्या काही वस्तू बनवतात त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो. तिथल्या ज्या नवीन मुली आहेत, ज्या आता वयात येणाऱ्या आहेत, तर त्यांना आल्यानंतर की आपण बाहेरच्या जगात कसं वावरावं या त्या ज्ञान नसतं. मग आम्ही वेळोवेळी तिथे जाऊन त्यांना शिबिराच्या माध्यमातून ते देतो. मुलांना सुद्धा आजपर्यंत तिथली मुलं खूप मोठ्या पदावर पण गेलेली आहेत. आणि शैक्षणिक दृष्टीत अजून असं म्हणायचं तर मी नाशिकमध्ये एक आपली शाळा आहे श्रीराम विद्यालय चव्हाणांची, तर ती पूर्णच्या पूर्ण शाळा मी शैक्षणिकसाठी दत्तक घेतलेली आहे. जवळजवळ तिथं हजाराच्या वरती मुलं आहेत. तिथलं रंगरंगोटीचं काम असो किंवा मुलांना शैक्षणिक साहित्यामध्ये अजून काही डेव्हलपमेंट करायची असेल, ह्या सर्व गोष्टींसाठी मी स्वतः जातीने लक्ष देत असते. तर अशा प्रकारे माझी शैक्षणिकमध्ये वाटचाल आणि महिला सक्षमीकरणामध्ये चालू आहे.
ज्या माता भगिनी हा आपला कार्यक्रम पाहत आहेत, एक ऊर्जेचं स्तोत्र म्हणून त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल?
हां, सर्वप्रथम मी सर्व माता भगिनींना एकच आवर्जून सांगू इच्छिते. सध्या आपण म्हण बघतो आहोत की नाशिकच नव्हे, मुंबई, कोल्हापूर, सोलापूर म्हणजे पूर्ण महाराष्ट्र किंवा पूर्ण भारत जरी धरलं तर बलात्काराचे प्रमाण खूप वाढलेले आहेत. तर जसं आपण आपल्या मुलीला सांगतो की बेटा तू सातच्या आत घरात ये, नाहीतर तुझे आई वडील बोलतील मला, तर त्या आईने आपल्या मुलाला सुद्धा हेच सांगायचं आहे की बाळा तू सातच्या आत घरात ये, तुला घरात आल्यानंतर जर कुठे जायचं असेल तर आम्हाला सांगून जा, जर गरजेचं नसेल तर जाऊ नको. या याच्यावरनं एकच उद्दिष्ट होईल की आपण आपल्या घरावर कंट्रोल मिळवू शकू आणि कंट्रोल मिळवण्याची ताकद आदिशक्तीमध्ये असते आणि प्रत्येक स्त्री ही आदिशक्तीच आहे, ती फक्त तिला आपण दाखवू शकत नाही, अशा त्यांच्यात मनात कुठेतरी कमजोरी आहे, पण त्या स्त्रीने आपण आदिशक्ती आहोत हे जगाला दाखवून देणं फार गरजेचं आहे. आणि मुलींना तर एकच सांगेल की जितकं त्या मुलाने तुम्हाला त्रास दिला आहे त्याच्या दुप्पट तुम्ही त्याला त्रास देऊ शकतात, पण त्यासाठी तुमच्यामध्ये हिंमत हवी आणि हिंमत असणं फार गरजेचं आहे. तर महिला वर्गांनो कृपया आपल्यामध्ये हिंमत ठेवा आणि पुढे चला, जशी मी ठेवली आहे तशीच.
अशाच प्रकारचे अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्या समोर आम्ही सातत्याने घेऊन येणार आहेत. मॅडम, आणखी एक शेवटचा प्रश्न विचारतो.
हम्म.
ज्यावेळेस तुम्ही एज्युकेशन पूर्ण केलं,
हम्म.
अं, मुलगी ही आई वडिलांच्या घरची लेक असते, ती जेव्हा सासरी येते आणि तुम्हाला सामाजिक कार्याची जी आवड होती त्यावेळेस अं, तुमच्या सासरच्या मंडळीकडनं कशा प्रकारे तुम्हाला रिस्पॉन्स मिळाला?
हो, बरोबर अगदी. हो. हम्म. हां. खरं सांगायचं तर माझं लग्न बारावीमध्ये असतानाच झालं होतं, डिसेंबर महिन्यात. मी बारावीची परीक्षा त्यावेळेस तर देऊ शकले नाही, पण नंतर माझं पूर्ण एज्युकेशन हे मी बाहेरून वाय सी एममधनं केलं. तर एज्युकेशन कसं बसं पूर्ण झालं. एज्युकेशन करत असतानाच दोन मुलं झाली, संसाराची गाडी चालत होती, पण अशीच गाडी चालता चालता कुठेतरी ब्रेक लागला आणि मग असं वाटलं की नाही, आपण त्या ब्रेकमधनं बाहेर सावरावं. आणि मग मी आज सावरत सावरत मला माझ्या फॅमिलीमधनं इतका सपोर्ट आहे की इवन माझा सहा वर्षाचा छोटासा नातू पण घरातली अडगळीची वस्तू त्याला नको असते ती पण त्याच्या मम्मीला सांगतो की मम्मी ही वस्तू तू फेकू नको, आजी कुणाला तरी उपयोगात येतील त्या मुलांना देईल, नाहीतर आजीसोबत मी जाईल तेव्हा मी त्यांना देईल. आणि तो स्वतः जातीने माझ्यासोबत प्रत्येक प्रोग्रामला आवर्जून उपस्थित असतो. म्हणतात ना की घरातनं सुरुवात होत असते, तर मग त्याची सुरुवात मी आत्तापासूनच केलेली आहे की त्याच्यावर हे चांगले संस्कार पडायला हवेत असं. आणि माझी सून जी आहे तर ती कधीही मला असं म्हणणार नाही की मम्मी तुम्ही बाहेर का कामानिमित्त जात आहे. ती फुल सपोर्ट करते की माझ्याकडनं होत नाहीये ना, मग ॲटलिस्ट तुम्ही तरी करा. आपण जन्माला आलेलो आहे तर आपण समाजाला काहीतरी देणेकरी आहोत. फक्त घर चालवणे हेच एकमेव नाही आहे, तर आपण बाहेरचं सुद्धा दुनियाला आपण पुढे नेणं गरजेचं आहे.
खूप खूप धन्यवाद मॅडम. अगदी अनमोल अशी माहिती आपल्या माध्यमातून मिळाली आहे. अशाच प्रकारची अष्टपैलू नवरत्न आम्ही आपल्यासाठी नवदुर्गांच्या माध्यमातून घेऊन येत आहोत. तोपर्यंत पाहत राहा Aplamaharashtra.